खमंग रेसिपी मराठीमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण तिळाचे अगदी खुसखुशीत असे लाडू बघणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता किती छान आपले असे तिळाचे लाडू झालेले आहेत. तर अशाच प्रकारे आपण आज तिळाचे लाडू बनवणार आहोत. नमस्कार, खमंग रेसिपी मराठीमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण तिळाचे लाडू बनवणार आहेत. संक्रांत आलेली आहे, त्याच्यासाठी आपण तिळाचे लाडू बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी मी अर्धा किलो पांढरे तीळ घेतलेले आहेत. मी हा तीळ जो घेतलेला आहे तो पॉलिशवाला तीळ आहे. तुम्ही साधा तीळही घेऊ शकता. साधा तीळ तर खाण्यासाठी अगदी अप्रतिम असतो. त्याच्यानंतर गूळ घेतलेला आहे, अर्धा किलोच गूळ पण घेतलेला आहे. वेलची घेतलेली आहे बारीक करून आणि एक छोटी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत भाजलेले. तर आता मी याचा जाडसर कूट करून घेणार आहे आणि थोडंसं तूप लागतं आपल्याला म्हणून तूप घेतलेलं आहे. आणि जाडसर कूट करून घेतलेला आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. तो काही मी आता तुम्हाला दाखवत नाही. आणि आता हे तीळ मी भाजून घेणार आहे कढईमध्ये. गॅसवर मी कढई तापत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तीळ टाकून घेते. तर आता आपली कढई छान तापलेली होती, त्याच्यामध्ये आपण तीळ भाजून घेणार आहोत. तर तीळ का भाजायचे, कारण तीळ भाजल्यामुळे कधी कधी थोडेसे कडवट लागतात तीळ, म्हणून हा कडवटपणा तिळाचा कमी होतो, म्हणून आपल्याला हे तीळ भाजून घ्यायचे असतात. तीळ आपल्याला मीडियम गॅसवर छान खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. छान असे खरपूस तीळ भाजले की आपला लाडूही खूप छान होतो, म्हणून मी आपल्याला खरपूस तीळ असे भाजून घेऊया आपण आणि मग पुढची प्रक्रिया करूया. तर आता आपले तीळ छान असे खमंग भाजलेले आहेत. तर आता हे तीळ मी एका ताटामध्ये काढून घेते. तर आता तुम्ही पाहू शकता आपले तीळ छान असे खमंग भाजलेले आहेत. आता आपण परत गॅसवर कढई ठेवून घेऊया. आता कढईमध्ये आपण थोडंसं तूप घालून घेऊया, म्हणजे आपला पाक काय होणार नाही, चिकटणार नाही कढईला, म्हणून आपण थोडंसं तूप घालून घेतलेलं आहे कढईमध्ये. तर आता हे तूप आपण सगळीकडं पसरवून घेणार आहोत आणि आपण जो गूळ कापून घेतलेला आहे तो गूळ आता याच्यामध्ये टाकून घेऊया. मी काय अगदीच बारीक कापून घेतलेला नाही, तो थोडे तुकडे मोठे मोठेच आहेत. तर आता गुळाचा आपण पाक छान असा पाक करून घेऊया. तर आता ह्या गुळामध्ये मी बिलकुल पाण्याचा वापर करणार नाही, आपण असाच नुसत्या गुळाचा पाक बनवून घेणार आहोत. तुम्हाला पाहिजे तर थोडंसं तुम्ही पाणी घालू शकता त्यामध्ये, पण मी काय गुळामध्ये कधी पाणी वापरत नाही. असा हा चिक्कीचा गुळ आहे, म्हणजे स्पेशल तिळाचे लाडू, शेंगदाण्याची वडी किंवा तिळाची वडी करण्यासाठी हा गुळ संक्रांतीच्या वेळेसच आपल्याला मिळतो. एरवी हा गुळ आपल्याला मिळत नाही. तुम्ही साधा गुळही वापरू शकता, परंतु मी चिक्कीचा गुळ वापरलेला आहे. तर चिक्कीच्या गुळाचे लाडू खूप छान असे होतात.
तर आता आपला गूळ छान असा वितळायला लागलेला आहे, तुम्ही पाहू शकता. जरी मी थोडे मोठे मोठे तुकडे केले होते तरी ते असे वितळायला लागलेले आहेत. तुम्ही एकदम बारीकही कापू शकता किंवा किसूनही घेऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही आहे. तर आता छान असा गूळ आपल्याला वितळू द्यायचा आहे. वितळ आपण आता वेलची पावडर जी करून घेतली होती ती वेलची पावडर आपण याच्यामध्ये घालून घेऊया. छान अशी गोळी बनली की आपल्याला शेंगदाण्याचं कूट त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर ह्या गुळाला फेस का आलेला आहे मी तुम्हाला सांगते. आपण त्याच्यामध्ये पाण्याचा वापर केलेला नाही, त्याच्यामुळे ह्या गुळाला फेस आलेला नाही. तर आता तुम्ही पाहू शकता आपल्या पाकाची छान अशी गोळी बनलेली आहे. तर आता मी शेंगदाण्याचं कूट घालून घेते त्याच्यामध्ये. तर आता आपण शेंगदाण्याचा कूट घालून घेऊया आणि शेंगदाण्याचं कूट घातल्यानंतर आपण जे तीळ आहेत भाजलेले ते घालून घेऊया. तर आता आपण हे तीळ घालून घेऊया. तर आता आपले तीळ घालून झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आता व्यवस्थित असं आपण मिक्स करून घेऊया. आपला पाक आणि तीळ छान असे मिक्स झाले पाहिजेत. मी अर्धा किलोला अर्धा किलोचं प्रमाण घेतलं आहे, कारण मी जाडसर करून त्याच्यामध्ये शेंगदाणे घातले आहेत. तुम्ही थोडासा कमी गूळ घेतला तरीही चालेल. तर शेंगदाण्याचं जाडसर कूट घातल्यामुळं काय होतं, थोडीशी गुळाला मग लाडू कमी गोड होतात, म्हणून मी बरोबरीत गूळ घातलेला आहे. तर आता आपण काय करणार आहोत, व्यवस्थित असं मिक्स झालं की ती पाक आणि तीळ मग आपल्या हाताला थोडंसं तूप लावून लाडू वळायला घेणार आहे. तुम्ही पाण्याचाही हात लावू शकता किंवा तुपाचाही हात लावू शकता. मग काय होतं, जास्त भाजत नाही आपल्या हाताला. बघा आता तुम्ही आपलं छान असं मिश्रण एकजीव झालेलं आहे ते पाक आणि तीळ. आता मी गॅसची फ्लेम बंद करते आणि लाडू वळायला घेते. हे मिश्रण मी काढून घेतलेलं आहे. मी ताटात थोडंसं काढून घेतले, हाताला तुपाचा हात लावून हाताला थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे. आता मी याचा लाडू वळून घेते. तुम्ही पाहू शकता छान असा आपल्याला लाडू वळून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता किती छान असा लाडू झालेला आहे. तर मी एका ताटात काढून घेते. छान असा आपला लाडू वळून झालेला आहे. आता मी ताटामध्ये ठेवून घेते. तर आता आपण दुसरा लाडू वळून घेऊया. तुम्हाला जेवढे मोठे पाहिजेत किंवा छोटे पाहिजेत त्या प्रकारे तुम्ही लाडू वळून घेऊ शकता. हाताला तूप लावून घेतल्यामुळे एवढा चटके बसत नाहीत. तुम्ही पाण्याचाही हात लावू शकता. तर मी तुपाचा हात लावलेला आहे, त्याच्यामुळे मला काही एवढं भाजत नाही. अशा प्रकारे आपला दुसरा लाडूही तयार झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. तर आता अशा प्रकारे मी सर्व लाडू वळून घेते. तुम्हाला जर मिश्रण अगदीच थंड वाटायला लागलं, लाडू काही तुमचे वळत नाही, तर त्याच्यासाठी तुम्ही परत थोडंसं गरम पण करून घेऊ शकता, असं काही प्रॉब्लेम नाही.
तर आता मी हे मिश्रण परत एकदा थोडंसं गरम करून घेते आणि परत लाडू वळायला सुरुवात करते. हे पाहू शकता तुम्ही आपले किती छान असे लाडू तयार झालेले आहेत. तर आता ह्या मिश्रणाचे आपण असेच लाडू करून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता आपली कढई किती क्लीन झालेली आहे, म्हणजे आपण लाडू कसे केले असतील याची कल्पना तुम्हाला आलेलीच असेल. तर आता तुम्ही पाहू शकता आपले छान असे लाडू तयार झालेले आहेत. तर एकदम असे खुसखुशीत लाडू तयार झालेले आहेत. अर्धा किलोचे लाडू एवढे होऊ शकतात, तुम्ही पाहू शकता. मी तुम्हाला आता ते लाडू मोजून दाखवणार आहे. साधारणतः माझे 112 लाडू झालेले आहेत. तर मी मोठे लाडू बनवलेले आहेत. तुम्ही जर छोटी छोटी साईज बनवली याची तर तुमचे 1 किलोचे लाडू बरोबर 150पर्यंत जाऊ शकतात. 1 किलो म्हणजे अर्धा किलो तीळ आणि अर्धा किलो गूळ म्हणजे दोन्ही 1 किलो झालं तर तुमचे लाडू 150पर्यंत अगदी आरामात जातील. मी जरा थोडे मोठे मोठेच लाडू बनवले, मला अगदी छोटे लाडू बनवायला आवडत नाही. जर तुम्हाला माझी ही तिळाच्या लाडूची रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा. तुमच्या काही कमेंट असतील तर कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका आणि माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.